लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अद्वैत आता कलाचं घर वाचवण्यासाठी कोल्हापूरच्या पतसंस्थेमध्ये आलेला असतो. पतसंस्थेमध्ये आल्यावरती त्याने आता त्या माणसाची म्हणजे पतसंस्थेच्या माणसाची अपॉइंटमेंट घेतलेली असते आणि त्यानंतर अद्वैत खऱ्यांच्या घराबद्दल सांगतो. यावरती पतसंस्थेचा माणूस सांगतो, खऱ्यांचं घर आमच्या पतसंस्थेने कब्जात घेतलेलं आहे, कारण आमची बरीचशी थकबाकी त्यांची थकलेली आहे आणि त्यामुळे आम्ही हे घर आता त्यांना देऊ शकत नाही, त्यांच्या सह्या वगैरे झाल्यात. अद्वैत म्हणतो, ती गोष्ट मला माहिती आहे, पण मला ती वास्तू विकत घ्यायची आहे. यावर तो माणूस म्हणतो, ऑलरेडी एका माणसाने ते घर विकत घेतलेलं आहे. अद्वैत म्हणतो, डबल टिबल किती किंमत पाहिजे तुम्हाला, तेवढी किंमत देऊन मला ते घर पाहिजे, मला ते घर पाहिजे, त्याची कितीही वाटेल तितकी किंमत तुम्ही घेतलीत तरीसुद्धा चालेल. असं म्हटल्यावर तो माणूस म्हणतो, ठीक आहे, मी आमच्या ज्यांनी घर विकत घेतले त्यांच्याशी बोलतो. अद्वैत म्हणतो, तुम्ही ताबडतोब ही डील कराल तर बरं होईल. तो माणूस सांगतो, ताबडतोब नाही, पण मी तुम्हाला थोड्याच वेळात कळवतो. असं म्हणत अद्वैत वाट पाहत असतो. तोपर्यंत राहुलला समजतं की खऱ्यांचं घर हा अद्वैत विकत घेतो आहे. मग मात्र राहुल आता खूप मोठी युक्ती करतो. राहुल विचार करतो, काहीही झालं तरी हे खऱ्यांचं घर कितीला गेलं, कसं घेतलं, का घेतलं, ही गोष्ट मला कळली पाहिजे. राहुल पतसंस्थेमध्ये येऊन आता खऱ्यांच्या घराची डील झाली का असं विचारतो. यावरती तो माणूस म्हणतो, नाही, खरं तर खऱ्यांचं घर हे ऑलरेडी विकत घेतलंय का माणसांनी, पण अद्वैत चांदेकर हे दुप्पट तिप्पट किंमत देऊन हे घर द्यायला घ्यायला तयार आहेत. यावरती आता राहुल म्हणतो, अच्छा. यावरती तो माणूस सांगतो, हो, पण त्या माणसाशी अजून डील नाही झाली. यावरती राहुल सांगतो, ठीक आहे, अद्वैत चांदेकरांची डील ज्या वेळेला होईल तेव्हा तुम्ही मला सांगाल का? यावर तो माणूस म्हणतो, तुमचा काय याच्यात इंटरेस्ट? राहुल म्हणतो, नाही नाही, माझा इंटरेस्ट काही नाही आहे, फक्त खऱ्यांचं घर कोणाकडे गेलं इतकंच मला पाहिजे. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे राहुल पुल पुढची स्टेप घेतो. पुढची स्टेप घेत तो आता नैनाला आपल्या प्लॅनमध्ये सामील करतो. नैनाला सांगतो, हे बघ, तुझ्या घरात तुझं घर पूर्णपणे विकलं गेलेलं आहे. नैना म्हणते, काय, आमचं घर आणि विकलं गेलं आणि ते कसं काय? यावरती राहुल म्हणतो, ते काही गोष्ट मला माहीत नाही आहे, पण या सगळ्यामध्ये तुमच्या घराचं डील झालंय, मग तुमचं घर पतसंस्थेने जप्त करून घेतलंय आणि त्याचमुळे त्याचमुळे या सगळ्यामध्ये तुझे आई वडील आपल्या घरी राहायला आलेत. नैना म्हणते, काय, पण त्या लोकांना ही गोष्ट आपल्याला सांगावीशी वाटली पण नाही. यावरती राहुल म्हणतो, मला असं वाटतंय अद्वैतला ही गोष्ट माहिती आहे.
पण आपण त्याच्या विरोधात याचा वापर करू शकतो. नैना म्हणते आणि ते कसं? यावरती राहुल म्हणतो मी सगळ्या गोष्टी तुला नीट समजावून सांगतो, फक्त जरा ऐकण्याची तयारी ठेव. असं म्हणत राहुल नैनाचा प्लॅन ठरतो की कल आणि आता याच वेळेला रोहिणीने त्याला सांगितलेलं असतं काहीही झालं तरी राहुल आणि आता इकडे अद्वैत आणि कला यांच्यात एकत्रितपणा नको यायला. मग आता नैना कलाकडे येते. कलाकडे आल्यावरती ती कलाला सांगते तुला माहिती आहे तुझ्या नवऱ्याचे जे गुणगान तू गातेस ना त्या नवऱ्याने काय केलंय ते? यावरती कला म्हणते काय केलंय? त्यावरती इकडे आता सांगायला लागते नैना तुला माहीत नाहीये तुझ्या नवऱ्याने या सगळ्यामध्ये आपलं घर आपलं घर ताब्यात घेतलंय. कला सांगते कसं शक्य आहे? यावरती नैना सांगते हो तुला माहीत नसेल पण महा म्हणजे इकडे आता जी पतसंस्था आहे जिथे बाबांनी कर्ज काढलं होतं त्या पतसंस्थेमध्ये जाऊन दुप्पट तिप्पट किंमत देऊन अद्वैतने ते घर आपल्या ताब्यात घेतलंय आणि आपल्या आईवडिलांना बेघर करून आपल्या घरामध्ये इकडे आणून ठेवलंय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कला सांगायला लागते काय बोलतेस तू नैनाताई? यावरती नैना सांगते हो मी योग्य तेच बोलते आहे. कलाला खूपच राग आलेला असतो. कला म्हणते नाही काहीही झालं तरी मी अद्वैतला या गोष्टीचा जाब विचारणार म्हणजे विचारणारच. असं म्हणत कला या सगळ्यामध्ये अद्वैतला जाब विचारण्यासाठी आता मात्र जाते. तोपर्यंत इकडे अद्वैतला समजलेलं असतं की कोणत्या माणसाने ते घर घेतलंय. अद्वैत ते घर आता आपल्या ताब्यात घेतो, दुप्पट तिप्पट पैसे देऊन ताब्यात घेतो. फायनली घर अद्वैतच्या ताब्यात आलेलं असतं आणि त्यावेळेला रजिस्ट्रेशन बनवण्यासाठी अद्वैत सांगतो थांबा मी पैसे तर देईन पण रजिस्टर कसं करायचं काय करायचं हे सगळं हे सगळं आता मी तुम्हाला नंतर सांगतो. असं म्हटल्यावरती मग मात्र ते लोक सांगतात ठीक आहे सर तुम्ही सांगाल तेव्हा आम्ही रजिस्ट्रेशन करायला तयार. यानंतर रोहिणीला राहुल ही सगळी कथा सांगतो. तो रोहिणीला सांगतो की असा असा प्रकार घडलाय. मग रोहिणी आणि राहुल यांचं प्लॅनिंग ठरतं की या सगळ्यामध्ये आता मात्र डील फायनल झाले, तिप्पट किमतीला हे खरेदी केले, हे फायनली आता मात्र इकडे कलासमोर आणायचं. मग मात्र राहुल सांगतो मम्मा मला काहीच माहिती नाही की चांदेकरांच्या चांदेकरांच्या या ह्याच्या बँकेमधून इतके सारे पैसे करून खऱ्यांचं घर घेण्याची काय गरज होती आणि खऱ्यांना बेघर करण्याची काय गरज होती, अद्वैतने असं का केलं? आता मात्र कलाची खात्री पटते की राहुल हे बोलतोय, नैनाताई हे बोलते आणि रोहिणी आत्या बोलतायत म्हणजे अद्वैतने ते घर खरेदी केलेलं आहे आणि म्हणूनच माझ्या आई वडिलांना त्याने इकडे आणलंय. मग चिडलेली कला राहुल आता इकडे राहुलचं बोलणं ऐकून अद्वैतकडे येते आणि सगळ्यात महत्त्वाची मला एक गोष्ट सांग, तू आमचं घर का घेतलंस? म्हणजे माझ्यावरची सूड उगवण्यासाठी तू हे सगळं केलंस का? मग तुझ्यामध्ये आणि त्या बिल्डरमध्ये काय रे हे राहिला? तो माझं तो माझं दुकान घ्यायला येत होता पण तो समोरासमोर येत होता, समोरासमोर येऊन तो मला सांगत होता की तुझं दुकान मला विकत घ्यायचं आहे दुप्पट तिप्पट किमतीत. मी त्याच्याशी लढले, पण तू तू मला फसवलंस, तू मला फसवून माझं घर ताब्यात घेतलंस नाही. आता या सगळ्यामध्ये मी तुला माफ करणार नाही आहे. तू माझं घर घेऊन माझ्या आईवडिलांना इकडे आणून आश्रितासारखं ठेवून मला मिंध करण्याचा प्रयत्न करत आहेस. तू या सगळ्यामध्ये माझ्या मजबुरीचा फायदा घेतलास. ते काही नाही, मी तुला माझ्या मजबुरीचा फायदा घेऊ देणार नाही आहे असं म्हणत कला चिडते. अद्वैत म्हणतो, तुला ऐकायचं आहे का मला काय म्हणायचं आहे ते? कला काही ऐकायला तयार नसते. कला म्हणते, ते काही नाही आहे. तू माझ्या आईवडिलांचं घर का घेतलंस? भले आमचे पतपेढीचे हप्ते थकले असतील, भले आमच्याकडे पैसे नसतील, पण आम्ही या सगळ्यामध्ये नक्कीच नक्कीच आम्ही स्वाभिमानी आहोत आणि आमचा स्वाभिमान तोडायचं तुला काही गरज नव्हती. यावरती आता इकडे संगीता आणि दिनकर येतात आणि कले, अगं काय बोलतेस तू? दिनकर सांगतो, अगं असं काही नाहीये. या सगळ्यामध्ये अद्वैतरावांना कालपर्यंत घडलेली गोष्ट माहीत नव्हती. तुला माहिती आहे का, आम्ही या सगळ्यामध्ये आता मात्र पतपेढीचे हप्ते थकले होते म्हणून आमच्या पतपेढी म्हणजे पतपेढीने आमची घर विकायला काढलं आणि तो विकत घेणारा एक भलताच माणूस होता आणि त्या भलत्याच माणसाने सही पण माझी घेतली आणि ते आता पतपेढीच्या या सगळ्या प्रोसेसमध्ये आम्ही अडकलो. त्याच वेळेला अद्वैतरावांना आमचं दुःख कळलं, ते आले, विचारलं आणि आम्हाला इकडे आलं आणि काल जाऊन त्यांनी डील केलेलं आहे आणि त्यांनी तिप्पट चौपट पैसे देऊन आपलं घर मन मिळवलेलं आहे आणि ते घर स्वतःसाठी नाही तर आपल्यासाठी. आणि तुला या सगळ्याचा त्रास होऊ नये, तुला या सगळ्यामध्ये उगाचच काही भोगायला लागू नये, तुला कमीपणा येऊ नये यासाठी त्यांनी तुला ही गोष्ट सांगितलीच नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र कला आता म्हणायला लागते, काय? यावरती अद्वैत म्हणतो, आत्ता तुझे डोळे उघडले असतील तर तू मला नक्कीच सॉरी म्हणू शकतेस. कला अद्वैतकडे पाहते आणि त्याच्याकडे पाहत गालात हसते आणि अद्वैतला चक्क सॉरी म्हणते. त्यावरती अद्वैत तिला सांगायला लागतो, मला काही तुझं सॉरी ऐकू आलं नाही. कला खाली वागते आणि सॉरी सॉरी असं म्हणत अद्वैतला ती सॉरी म्हणायला लागते. तोपर्यंत इकडे आता अद्वैत म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, पण हे सगळं उधार राहिलं बरं का माझ्यावरती, परत एकदा सॉरी म्हणून तुझ्याकडून घेणार आहे. पण कला खूप खुश असते, कारण या सगळ्यामध्ये एकतर तिने मनापासून अद्वैतला नवरा मानलेला आहे. नवरा मानल्यावरती आता अद्वैतने इतकी मोठी गोष्ट केलेली आहे त्यामुळे ती खुश असते. मग ती आपल्या रूममध्ये येते आणि आता आईबाबांना सांगते, मी तुमचं सामान पॅक करते. यावरती दिनकर म्हणतो, नको नको, संगेला राहू दे इथे, मी आणि काजू जातो. यावरती कला म्हणते, सध्या तुम्ही आईला न्या, सगळं सामान लावायचं असेल ना दिनकर म्हणतो, त्याची काळजी तू करू नकोस, मी काजलला घेऊन जाईन. पण खरं सांगू का कले, तर मला तुझा खरंच अभिमान वाटतो. तुझ्यासारखा नवरा तुला म्हणजे तुझ्या अद्वैतरावांसारखा तुला जो नवरा सापडलाय ना, त्यासाठी मी स्वतःच्या भाग्याचा हेवा करतो. त्यावेळेला हा निर्णय चुकला असं मला वाटलं, माझ्या कलेला मी दुःखात ढकललं असं मला वाटलं, पण आज आज ज्या अर्थी हे सगळं घडतंय ना त्या अर्थी संगेचा निर्णय बरोबर होता. संगीता म्हणतं, बघितलं, माझं म्हणणं त्यावेळेला कुणालाही पटलं नाही, पण आज माझं म्हणणं पटतंय ना. नशिबाच्या गाठी जिथे जोडलेल्या असतात ना तिथेच त्या गाठी येऊन रुजतात आणि कलाची गाठ अद्वैतरावांच्या सोबतच जोडली होती. पण आता कला तू त्यांच्याशी भांडू नको, त्यांना आता काही त्रास देऊ नको. कला म्हणते, अजिबात काळजी करू नका, मी तुला सांगितले ना, मी मनापासून त्याला आता माझा नवरा मानलंय. जर मनापासून नवरा मानलंय तर मी मनापासून त्याला आता ते मान देणारच आहे. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही तुमच्या घरी सुखाने राहा. या घरामध्ये उगाचच आश्रितासारखं राहण्यासाठी काही अर्थ नाहीये. असं म्हणत इकडे आता कलाने या सगळ्यामध्ये आता मात्र आपली बाजू मांडलेली असते. मला समजलंय, खरं सांगायचं तर अद्वैत या सगळ्यामध्ये खूप चांगला माणूस आहे. ज्या परिस्थितीमध्ये आमचं लग्न झालेलं आहे त्या परिस्थितीमध्ये त्याचं तसं वागणं साहजिक आहे, पण पण या सगळ्यामध्ये आता मी समजून घेणार आहे. काहीही झालं तरीसुद्धा मी त्याला कोणत्याही बाबतीत आता पुन्हा चिडवणार नाही, त्याला राग येईल असं वागणार नाही. आई, मी तुला वचन देते. दिनकर सांगतो, खरं सांगू का कला, तर या सगळ्यामध्ये तुम्ही दोघंजण एकमेकांसाठीच बनलेले आहात. त्यांची जडणघडण जशी झाले ना त्या पद्धतीत ते वागतात, पण तू तसं वागू नको. त्यावरती कला सांगते, बाबा हे सगळं सामान लावायला मी तुमच्यासोबत येते. असं म्हणत कला, काजू आणि सगळेच भाऊक होतात आणि सगळं सामान घेऊन आपल्या घरी निघतात. त्याच वेळेला अद्वैत त्यांच्या घरी आता पेपर घेऊन निघतो कलाला खूप मोठं सरप्राईज द्यायला. आता इकडे अद्वैत घराचे पेपर घेऊन येतो. कला, काजू, संगीता आणि सगळेजण घराची आवरावर करत असतात. त्याच वेळेला तिकडे आता अद्वैत येतो आणि अद्वैत आता ते पेपर देतो. पेपर दिल्यावरती कलाला खूप मोठा धक्का बसतो आणि घर माझ्या नावावरती का? यावरती अद्वैत सांगतो हो. कला सांगते, पण हे घर तू विकत घेतलेस ना, मी या घराचे हळूहळू हप्ते फेडेन. यावरती अद्वैत म्हणतो, हे घर मी तुझ्यासाठी नाही तर मी संगीता आई आणि आता बाबांसाठी घेतले. कलाला आई बाबा म्हटल्यामुळे खूप आनंद होतो आणि अद्वैत सांगायला लागतो, पण त्यांची इच्छा आहे की हे घर तुझ्या नावावरती असावं, त्यासाठी मी हे घर तुझ्या नावावरती केलंय. कदाचित त्यांना माझ्याकडून घर घ्यायला ऑकवर्ड वाटत असेल, पण तुझ्या असलेल्या घरामध्ये राहायला अजिबात त्यांना ऑकवर्ड वाटणार नाही, म्हणून मी हे घर तुझ्या नावावरती केले. कलाला अद्वैतने जबरदस्त सरप्राईज दिलेलं असतं आणि कला खूप खुश झालेली असते. खऱ्या अर्थाने कला अद्वैतच्या नात्याची गोड सुरुवात झालेली असते.